श्रीगोंदा तालुक्यामधील काष्टी येथील जनता विद्यालयामध्ये इयत्ता दहावीत शिकणारे ऋषिकेश अशोक गावडे, संतोष चंद्रकांत नागे आणि तुषार विश्वनाथ गावडे हे मित्र मंगळवारी सकाळी क्लासला जातो असं सांगत घराच्या बाहेर पडले. तिघांनी जीवाची मुंबई करण्यासाठी धूम ठोकली आहे. त्यासंदर्भात श्रीगोंदा पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवण्यात आलाय. ऋषिकेश, संतोष आणि तुषार हे एकमेकांचे जिवलग मित्र होते आणि तिघांनी वीस जूनला पळून जाण्याचा प्लॅन आखला होता. मात्र हा प्लॅन यशस्वी झाला नाही. मंगळवारी सकाळी साडेसहा वाजता घरातून बाहेर पडले. तिघांनी वडिलांच्या खिशामधील सुमारे दहा हजार रुपये काढून घेतले. क्लासला दांडी मारून दौंड रेल्वे स्टेशन गाठले. बारामती पुणे पॅसेंजरने पुणे गाठले आणि पुढे लोणावळ्यामध्ये फिरून झाल्यानंतर रात्री मुंबई सी एस टी स्टेशनला हे दाखल होताच मुलांनी आपले मोबाईल चालू केल्यामुळे त्यांचे लोकेशन श्रीगोंदा पोलिसांना समजले आणि त्यानुसार रेल्वे पोलीस आणि स्थानिक पोलिसांना माहिती देऊन त्यांना रात्री ताब्यात घेण्यात आलं. सध्या हे विद्यार्थी मुंबई येथील रिमांड होममध्ये असून उद्या त्यांना ज्युनिलियन कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे आणि त्यानंतर त्यांना नातेवाईकांच्या ताब्यात दिलं जाईल अशी माहिती श्रीगोंदा पोलिसांनी दिली. News reporter Sujit Gaikwad, S nine media, Shrigonda.